नरचैव नरोत्तमं देवी सरस्वतीं वन्दे व्यासं ततो जयमुदीरयेत्. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. एखादा शहाणा माणूस बसणार आहे का त्यांच्यामध्ये, का मी येऊ खाली तिकडे बसायला? कथेचं मंगलाचरण सुरू झालं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ज्याच्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला. साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. हिमालयं समाभासं रविपुत्रं याव हिंदू सरोवरं, तदेव निरमित देशं हिंदुस्थानं प्रपद्यते. नमः पार्वती पतये. शिव हर हर महादेव, उमापति महादेव सियावर रामचंद्र
देव की जय, भगवान की जय, हनुमान की जय, की जय, सरकार की जय, भगवान की जय, हनुमान की जय,
पवन सूत वाक्य बिहारी लाल राधा रानी प्रभु रामचंद्र भगवान पवन सूत हनुमान गुरु गोरक्षनाथ महाराज श्री गुरु दत्तात्रय भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज धर्म की अधर्म का प्राणियों में गो हत्या गो हत्या विश्व का आर्य सनातन वैदिक हिंदू
की जय, भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, जय हो, नाश हो, सद्भावना हो, बंद हो, बंद हो, कल्याण हो. धर्म की जय.
जय जय श्री राम, जय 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 जय
श्री राधे श्री राधे श्री राधे श्याम.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
आज की तृतीय दिवस की कथा में प्रवेश करें इससे पूर्व हरिनाम संकीर्तन होना बड़ा ही जरूरी है, इसलिए हाथ ऊपर उठाते हुए और दोनों हाथों से ताली बजेगी. श्री राधे। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
बोलिए श्री गुरु दत्तात्रेय भगवान.
श्री भगवान की जय.
बड़ी अभूतपूर्व भावों से भरी हुई कथा है. विगत चालीस अध्यायों में यह कथा लगी हुई है. नवनाथ भक्तिसार ग्रंथ में चालीस अध्याय यानी कि चालीस पर्व नव सिद्धों के चरित्र के संबंध में खड़े होते हैं या फिर आते हैं. काल आपण कथा ऐकली, माणूस कितीही मोठा झाला तरी सद्गुरू वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचोनी संसारी तारक, नसेची निष्टंक आन कोणी, असं महाराजांनी म्हटलेलं आहे. इंद्रचंद्रदेव ब्रह्माधिकरुणी, सगळ्या देवतांनी, पुराणांनी, उपपुराणांनी, श्रुतींनी, स्मृतींनी, संत साहित्यानी, संत वाङ्मयांनी गुरुदेवांचं वर्णन हे तोंड भरून गेलेलं आहे. आणि म्हणून काल श्री दत्तात्रयांचा अनुग्रह भर्तरीनाथांना झाला. अनेक प्रकारची ऋणं घेऊन माणूस जन्माला येत असतो आणि त्या ऋणातून जोपर्यंत तो मुक्त होत नाही, ऋणमुक्त होत नाही, ऋणमोचन होत नाही, तोपर्यंत त्याला त्यातून बाहेर पडता येणार नाही. बारा वर्षाचा अवधी हा भर्तरीनाथांनी आपले श्री गुरु दत्तात्रय यांच्याकडून मागून घेतलेला आहे. काल इथपर्यंत आपण कथा श्रुत करत आलेलो आहोत. आज आगे बढ़े कथा की ओर. पहले तो धन्यवाद मैं उन माताओं को और उन दाताओं को देना चाहूंगा कि कल की सूचना को, उस सूचना पर अमल करते हुए उन्होंने जो भी दक्षिणा इस यज्ञ में समर्पित करनी थी, जो भी दान देना था, वो बड़ी खुले खुले हाथों से दिया है. इसलिए उनके लिए एक बार ताली बजेगी. मंच की ओर से मैं उनका अभिनंदन करता हूं की त्यांनी आपलं दान दिलंय. कालपासून वेग आलाय वर्गणी देणाऱ्यांना, त्यांची गती आलेली आहे, त्यामुळे तुमचे मनपूर्वक आभार. ती गती अशीच चालू राहावी. एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ, एकशे ऐंशी, दोनशे वीस पर्यंत त्याची स्पीड जावी, म्हणजे कार्यक्रम उभारी घेत राहील. बारा वर्षापर्यंत मला प्रपंच करू द्या, नंतर मी परमार्थ करील, अशा पद्धतीची विनंती ही भर्तरीनाथाने आपल्या श्रीगुरूंकडे केलेली आहे. उदार अंतःकरणानं श्रीगुरु दत्तात्रयानं ते मान्य केलं. आणि पुढे संत कवी सांगतात, मृगया करून अवंतिकेमध्ये जाऊन राजधामात सुवर्ण आसनावर भर्तरीनाथ महाराज विराजमान झालेले. काही क्षण त्या आसनावर बसून राज्यकारभाराचं रहाट हाकत असताना थोड्या वेळाने महाराज पाकशाळेमध्ये गेलेले आहेत.
पक्वान्नाचं सेवन करून आता राजसदनी अंतपुरामध्ये भर्तरीनाथांनी प्रवेश केलेला आहे आणि रात्रीची वेळ आहे. सुंदर असा सोन्याचा पलंग, सोन्याचा मंच हा त्यांच्या अंतपुरामध्ये, म्हणजे आताच्या भाषेतलं स्टँडर्ड भाषेतलं बेडरूम आपण ज्याला म्हणतो त्यामध्ये लागून आहे. फुलांची शेज सजवली गेलेली आहे आणि त्या पुष्पाच्या शय्येवर आपली पत्नी पिंगलेनं विनंती केल्यामुळं भर्तरीनाथ महाराज जाऊन बसलेले आहेत. सोळा उपचारानं पिंगला भर्तरीनाथांचं पूजन करते आहे आणि परमप्रीतीनं भर्तरीनाथाच्या सानिध्यात बसलेली पिंगला, महाराजांनी वर्णन केलं, तिथे वामांकी बैसवून परमप्रीतीने घेत चुंबन, वाचिणी म्हणे तुझ समान अन्य दारा नावडती. भर्तरीनाथ आपल्या पत्नीला म्हणतात, हे बघ पिंगला, बाराशे पत्नी आहेत, म्हणजे अकराशे नव्याण्णव पत्नी आहेत दुसऱ्या, पण त्याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ जर मला कोण असेल तर ती तू आहे बरं. अगो पिंगले माझी मन, भावी मम देहीचे ऐक्यरत्न, जैसे मित्रानी रश्मी चिन्ह ऐक्य देही मिरवती. भर्तरीनाथ म्हणतात, पिंगला, तुझा आणि माझा संबंध समन्वय कसा आहे, जसं सूर्य आणि सूर्याचा प्रकाश भिन्न नाही, सूर्य जसा तसा सूर्याचा प्रकाश, तसा जसा भर्तरी तशी पिंगला. हे पिंगला, आगे पिंगले माझा भाव, सांगू तुला माझा भाव, पिंगला भरतरी ऐक्य नाव, एकची देही मजवाढीव भासे भास शुभाननी. म्हणायला देह दोन आहेत, म्हणायला शरीर दोन आहेत, पण आपल्या अंतःकरणातले भाव एक आहेत. अशा पद्धतीचं सुंदर प्रेमभावाचं वर्णन भर्तरीनाथ आपल्या बायकोच्या पुढे बसून करतात. मंडळी, काय प्रेम असेल भर्तरीनाथांचं आपल्या पत्नीवर. तुमचं आमचंही असतं, पण त्याला मर्यादा आहे. आमचं प्रेम चिरकाल शाश्वत रूपानं टिकून राहत नाही, हे दुर्दैव आहे. अगदी लेकराचं आईवरचं आणि पतीचं पत्नीवरचं सुद्धा. म्हणून असं म्हटलंय जाणकारांनी, लेकराचं आईवर असलेलं प्रेम बाल्यदशेत आहे तोपर्यंत. ज्ञानोबारायची ओवी आहे त्याला सुंदर, पहिली ये बाळदशे बाळका आईवा हेची पिसे, मग ते सरे स्त्री मासे भुलून ठाके.
जोपर्यंत त्याचं लग्न होत नाही ना तोपर्यंत त्याचं आपल्या आईवर प्रेम असतं. ज्ञानोबाराय म्हणतात एकदा लग्न झालं आणि बाई घरी आली, तांदूळ डोक्यावर पडले, तांदूळाचा झटका बसला की बाई आल्यावर आई कधी निघून जाते हे त्याचं त्यालाही कळत नाही. पुढं तर ज्ञानोबारायाने अजून तीक्ष्ण शब्दामध्ये सांगितलेलं आहे, माकड गारुडियाचे जैसे होय. गारुड्याचं माकड जसं गारुड्याने दिलेल्या कमांडवर काम करतं त्या पद्धतीनं तो आपल्या बायकोनं सांगितलेल्या शब्दावर चालायला सुरुवात करतो. माकड गारुड्याचे जैसे होय, स्त्रिया गाईले ऐकावे आणि तियेचे निछंदे नाचावे. तिनं जसं म्हटलं तशी तो कृती करत असतो. आईचं लेकरावर असलेलं, लेकराचं आईवर असलेलं प्रेम, लेकराचं आईवर असलेलं प्रेम खंडित होतं, आईचं लेकरावर असलेलं प्रेम खंडित होत नाही. म्हणून तिला म्हटलं ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. म्हणून जगामध्ये आई हा शब्द जरी दोन अक्षराचा असला तरी फार मोठा भाव सांगून जाणार आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. काळे दादा.